श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1690व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष शुद्ध दशमी, मंगळवार, दिनांक 10 डिसेंबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 19/7/1993, बैठक क्रमांक 162, परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग 17. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, प्रसाद विकल्याने जसे देवस्थानचे उत्पन्न वाढत असते व तो आलेला पैसा देवस्थानच्या दुसऱ्या योग्य कार्यासाठी खर्च करता येतो, त्याचप्रमाणे देवस्थानच्या उत्सवातील पूजेच्या वेळी सर्वांना वाटण्यात येणाऱ्या प्रसादाचा खर्च एखाद्या मोठ्या ऐपतदार भक्ताने स्वतःच्या तर्फे केला तरीसुद्धा त्या देवस्थानचा प्रसादापोटी होणारा खर्च वाचून ती रक्कम दुसऱ्या योग्य कामासाठी वापरता येते. जर एखादा तेवढा ऐपतदार भक्त नसेल तर दोघा तिघांनी अथवा अधिक जणांनी एकत्र येऊन असा खर्च करावा तरीसुद्धा ती देवस्थानासाठी एक प्रकारची मोठी मदत होत असते. तसेच जे भक्त हा खर्च करण्यासाठी पुढे येत असतात त्यांची ही सेवा या निमित्ताने भगवंतांचे चरणी रुजू होत असते. हे त्या भक्तांच्या दृष्टीने ही खूप भाग्याचेच असते. असे मोलाचे क्षण भक्तांच्या आयुष्यात येणं फार फार सुदैवाचे समजले जाते. भक्तानेही अशी सेवा करण्यासाठी सदैव जागृत राहावे. आजपर्यंत आपल्या इथे कृष्णाष्टमीलाच दरवर्षी निराळ्या एका सत्संग मंडळातर्फे तशी प्रसाद वाटण्याची प्रथा सुरू केली होती व ती गेले 4 वर्षे चालू आहे. आता यापुढे आपल्या भक्तांच्याकडून तशी प्रथा सुरू व्हावी अशी माझी इच्छा आहे. आश्रमात नुकताच 6 दिवस शंकराचार्य जयंतीचा उत्सव पार पडला. त्या उत्सवात 6ही दिवशी संध्याकाळी विद्वानांचे ज्ञानसत्र आटोपल्यावर प्रसाद वाटला जात असे. अशावेळी कोणीही भक्तवर्गाने भक्ताने तो खर्च एक एक दिवसाचा केला असता तर त्या भक्ताची सेवा कारणी लागली असती व देवस्थानचाही खर्च वाचून ती रक्कम दुसऱ्या कामाकडे वळवता आली असती. आता तुम्ही सर्वांनी अशा व इतर अनेक सेवा करण्यासाठी तयार राहिले पाहिजे. या चरणांच्या सहवासात आल्याने तुमची प्रगती होणं आवश्यकच आहे.
तुम्ही खरे पाहता याआधी कोणीच ह्या कार्यासाठी सेवेसाठी पुढे आला असता तर मला खूप आनंदच झाला असता. तुमच्या सर्वांची परिस्थिती तसा विचार केला तर नक्कीच तेवढी चांगली आहे की तेवढ्या खर्चाने तुम्हा कोणाही भक्ताला चिमटा बसला नसता. तुम्ही हा विचार मांडायलाही कोणी पुढे आला नाहीत. यावरून तुमच्या प्रगतीचा आलेख आता तुमच्या सर्वांच्या लक्षात आलाच असेल. जे आजपर्यंत घडले ते घडले, परंतु या पुढील सेवेला तरी तुम्ही सर्वांनी तयार राहा व देवस्थानच्या कार्याचा खर्चाचा भार हलका करा. या सेवेपोटी तुम्हाला काही अवास्तव खर्च झाला तर ती शक्ती तो खर्च भरून द्यायला बसलेली आहेच. तसे पाहिले तर नगरचे महिला सत्संग मंडळ संक्रांतीच्या तिळगुळाच्या वड्या स्वतः बनवून दरवर्षी इथे प्रसादाच्या वाटपासाठी देत असतात. त्यांनी ती जबाबदारी चांगली उचलली आहे. माझा वाढदिवस पूर्वी भक्तांच्या घरी साजरा होत असे. आता ती ही जबाबदारी निरनिराळ्या सत्संग मंडळांवर दरवर्षी टाकली आहे. त्यामुळे आता त्या कार्यक्रमात एकसूत्रता निर्माण झाल्याचे दिसते व त्या निमित्ताने त्या त्या सत्संग मंडळांचे सभासद एकत्ररित्या प्रेमाने जातीयवादही कुठे न ठेवता कार्य करू लागले आहेत. अशा कार्यक्रमामुळे सर्व भक्त सत्संगाचे सभासद एकमेकांच्या जवळ येत असतात. त्यांच्या मनातील विचारांची दरी कमी होत असते. तुम्हाला सर्वांना तसा अनुभव आलेलाच असेल. सर्व भक्त जबाबदारीने कार्य करू लागले तरच सर्वांची प्रगती लवकर होईल. एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, अशीच पद्धत सर्वांनी आचरणात आणावी. भक्तांनी आश्रमाच्या काही खर्चाचा अशा प्रकारे भार उचलला तर देवस्थानचा पैसा मागे शिल्लक राहतो. पैशाची गरज अशा देवस्थानांना सतत असतेच. तेव्हाच निरनिराळे कार्यक्रम आपणास राबवता येतात. आश्रमात रोज चालणाऱ्या पूजा, यज्ञ, कर्मकांडांना भरपूर खर्च होत असतो. तसेच पाठशाळेचा, मुलांचा, अध्यापकांचाही खर्च वर्षभर चालूच असतो. तुम्हाला या सर्व परिस्थितीची माहिती असूनही आजपर्यंत तुम्ही कोणीही तो भार उचलण्यासाठी पुढे आलेला नाहीत. यासाठीच आज मी हे तुम्हाला स्पष्ट शब्दात सांगून तुमच्याकडून पुढील काळात हे कार्य करून घेणार आहे. इथे येणारे सर्व भक्त केवळ स्वतःची प्रगती करून घेत असतात, घरे बंगले बांधत असतात, परंतु देवस्थानची सेवा करण्याकडे लक्ष देत नाहीत. अर्थात काही भक्त मात्र नियमितपणे इथे सेवा करीत असतात. माझे सर्व भक्तांकडे लक्ष असते. आता काळ फार उरलेला नाही. या मार्गदर्शनाचा लाभ घ्या व सेवेला तत्पर राहा. त्या सेवेतून तुम्हाला आनंद, समाधान निश्चित मिळेल. परंतु व्यवहारिक दृष्टीने स्त्रियांच्या प्रमाणे लग्न कार्यातील हळद चिकस्याप्रमाणे वर्तन ठेवू नका. आम्ही एवढा आहेर केला पण 5 लाडू काही आले नाहीत.
अशी बायकी अक्कल या शास्त्रात चालत नाही. इथे केलेल्या सेवेचे फळ योग्य वेळ आली की मिळत असतेच, हे सर्वांनी लक्षात घ्या. एकदा ही प्रथा एखाद्या उत्सवापासून सुरू झाली की आपोआपच पुढील उत्सवांच्यासाठी गावातील परगावातीलही भक्त तशी सेवा करण्यास पुढे निश्चित येतील. माझ्याकडे तुम्हाला शिकवण्याचे काम आले आहे. आजपर्यंत तुम्ही स्वतः न शिकल्याने आता ते तुमच्याकडून करून घ्यावे लागणार आहे. आश्रमातर्फे काही खास उत्सवाचा खर्च करण्यात येणारच आहे. त्या उत्सवांचे वेळी भक्तांनी खर्च करायची तयारी दाखवली तरी ती स्वीकारली जाणार नाही. आश्रमातर्फे गुरुपौर्णिमा, श्री दत्तात्रय जयंती आदी उत्सवांचा खर्च चालूच राहणार आहे. हल्ली समाजात अज्ञानाने कधीही उपास लोक करीत असतात. वाराचे उपास करणारी माणसे तर खूपच असतात. मंगळवार, बुधवार, गुरुवार कोणत्याही वारांचे उपास ही मंडळी त्यांच्या मनाला वाटल्यावरून करीत असतात. तसेच खूप वेळा तर एकादशी, संकष्टी, चतुर्थी या तिथी शुभ समजून चांगल्या कामासाठी सुरुवात करतात. खरे पाहता या दोन्ही तिथी अशुभ समजल्या जातात. म्हणून त्या दिवशी आपल्याकडे विशेष करून उपास, पूजा अर्चा, अभिषेक देवाला करण्याची प्रथा आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या भागाच्या पुढील पठणासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.